आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत.
तर कसं असतंय, आपण देण्यापेक्षा जेव्हा आता आम्ही आईच्या जवळ बसायचो तेव्हा आईनं काय सगळीच गोष्टी शिकवायला पाहिजे असतात. आई ज्या दिवसभरात करायच्या ते आपण बघितलं की ते संस्कारच आहेत. आता आमच्या घरातला माझा मोठा, आमच्या कुटुंबातला, आमच्या नंतरच्या पिढीतला पियुष आहे आमचा आणि यश. लहानपणापासूनच ह्या सगळ्या मंडळीला हे बाळकडू सामाजिक सेवेचं, मग पियुषदादा असेल, आमचा यश असेल, ह्या सगळ्यांना मिळालेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही काही तयार करण्याच्या घडवण्यापेक्षा आम्ही जे करतो त्याचं अनुकरणच ही मुलं करत चाललेली आहेत. त्यामुळं हा आमचा चार पिढीचा वारसा आहे, तो आपोआपच आमच्या ह्या दोन मुलांच्या, आमच्याकडे आता दोन मुलं आहेत. आमची मोठा मुलगा आहे पियुष, माझ्या मोठ्या भावाचा, आणि माझा आहे यश. आमच्या दोन बहिणीची पण मुलं आहेत. म्हणजे आमचं कुटुंब आम्ही मित्रासारखं वागतो. माझ्या मोठ्या बहिणीचा मुलगा आहे आनंद, तो MD आहे, तो पुण्याला आहे. धाकट्या बहिणीचा मुलगा आहे, तो इंजिनियर आहे. मोठ्या बहिणीचं काय राजकारणामध्ये नाही, मोठी बहीण पण राजकारणामध्ये नाही. पण आमचं सगळं कुटुंब हे सामाजिक सेवेसाठी एकत्रित असतं. त्यामुळे आमची पुढची पिढीसुद्धा अतिशय सक्षम आहे. यश ही आता लॉ पूर्ण झालेला आहे, तोही समाजसेवेमध्ये असतो. ते काही शिकवण्यापेक्षा ती आपोआपच त्या मुशीत तयार झालेलं जे असते त्याला फार शिकवावं लागत नाही. बाळूत्यातच तयार झालेलं लेकरू जर चांगल्या संस्कारात वाढलं असेल तर त्याला संस्कार शिकवायची पुन्हा गरज लागत नाही, असं माझ्या आईचं मत होतं. तेच माझं आहे आणि तेच आमच्या मुलांचं आहे.